इंडियन जर्नलिस्ट असोसिएशनच्या वतीनं हिंगोलीच्या शासकीय विश्रामगृहात आज रविवार दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी सतरावा वर्धापन दिन साजरा केला. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते बाळशास्त्री जांभेकर आणि महापुरुषांना अभिवादन केले. यावेळी इंडियन जर्नलिस्ट असोसिएशनची विविध कार्यकारिणी आणि प्रदेश सचिव अनिल खडसे यांनी जाहीर केली. इंडियन जर्नलिस्ट असोसिएशनचे हिंगोली जिल्हाध्यक्षपदी देविदास खरात, जिल्हा उपाध्यक्षपदी राजू कर्डिले, जिल्हा सचिव गजानन कुराडे यांची निवड करण्यात आली आणि यावेळी अनेक पत्र पत्रकारांचा भव्य सत्कार करण्यात आला. अनेकांनी आपल्या याच्यामध्ये मार्गदर्शन केले. ह्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक यू एस बलखंडे हे उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून हिंगोली एफ एम रेडिओचे केंद्रप्रमुख ज्येष्ठ पत्रकार संजय पाटोळे सर हे होते. गजानन कुऱ्हाडे, आयोजक प्रदेश सचिव अनिल खडा अनिल खडसे, सुरेश पाईकराव, प्रकाश राऊत, राजू अवचार, नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष देविदास खरात, संतोष साबळे, वसमतचे संजय सौदा, मोहम्मद जमील, दिगंबर हनवते, नदीम खान, बाबुराव देवकर, सुरेश गडाळे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक देविदास खरात यांनी मांडले, तर येणाऱ्या मान्यवरांचे आभार आणि अनिल खडसे यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विशाल सुतोळे यांनी केले. कार्यक्रमात आभार राजू कर्डिले यांनी केले. या कार्यक्रमात इंडियन जर्नलिस्ट जर्नलिस्ट असोसिएशनचे पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहेबांनी या ठिकाणी हे लोन आमच्या हिंगोली प्रमा हिंगोली शहरापर्यंत पोहोचलेला आहे आणि हिंगोली शहरातच नाही, संपूर्ण जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये या प्रकारचा अशा प्रकारचा आवाज हा बुलंद आवाज ही सगळी नियुक्ती केलेली मंडळी करतील अशी मी त्यांना मंगलकामना व्यक्त करतो. आणि मित्रो, या ठिकाणी आपला सर्वांचा सत्कार झाला, तद्वतच या ठिकाणी आमच्यासोबत काम करणारे त्यांचा न्यूजपेपर होता. सुरुवातीपासून त्यांची एक इच्छा होती की मलाही समाज बोधून काम करायचं आहे. एक चांगला धडाडीचा कार्यकर्ता, तरुण कार्यकर्ता सुरेश पायकराव या ठिकाणी स स आपल्या स खानापूर नावाचं खेडा आहे, या खेड्यातून संपूर्ण आज मला खूप आनंद वाटतो. मी वेळोवेळी त्यांच्याही न्यूजचा मी माझ्या माझ्या मोबाईलमध्ये त्यांचं नाव असतं आणि आज जवळजवळ आमचे ऑफलाईन पेपर आहेत, ऑनलाईन पेपर कमी आहेत, पण आज त्यांचा ऑनलाईन पेपर आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये पोहोचत आहे. मला खूप आनंद वाटला आणि त्यांना नीती आयोगातर्फे ग्लोबल चेस ऑफ इंडिया दोन हजार पंचवीसचा पुरस्कार भेटलेला आहे. नंबर दोन बाळशास्त्री जांभेकर अकॅडमी नाशिक उत्तर पत उत्तर वृत्तपत्र विद्यापद पदविका हा एक पुरस्कार भेटला आहे आणि नंबर तीन कोहिनूर राष्ट्रीय पुरस्कार इत्यादी पुरस्काराने ते सन्मानित झालेले आहेत. या प्रसंगी या इंडियन जर्नलिस्ट असोसिएशन सतरावा वर्धापन दिनानिमित्त या संपूर्ण आपल्या टीमच्या वतीनं आदरणीय खडसे साहेब या ठिकाणी राज्य सचिव आहेत आणि आपल्या सर्वांच्या वतीनं आदरणीय पाटोळे साहेब या ठिकाणी आहेत, सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मी आपल्या पायकराव साहेबांचा आपण यथोचित सत्कार करावा अशी मी विनंती करतो.